उरण तालुक्यातील dhutum येथील I O T L petrol pump आणि सीबर्ड सी एफ एस याच्या मधल्या पट्ट्यात खारफुटीवर सर्रासपणे राडा रोड म्हणजेच डेब्रिज टाकून बुजवले जात आहे. यावर तात्काळ कारवाई न झाल्याने स्थानिक नागरिकांनी पर्यावरण विभाग, तहसीलदार आणि CIDCO अतिक्रमण प्रतिबंधक विभाग अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षणावर तीव्र संताप व्यक्त केला आहे. खारफुटीवर भराव टाकून त्यावर दुकान, ढाबा, hotel, garage, container yard, parking आणि वॉशिंग सेंटर यासारखे अवैध बांधकाम केले जात आहे. यातून दर महिन्याला लाखोची कमाई केली जात असून हे प्रकार दिवसाढवळ्या सुरू आहेत. खारफुटी नष्ट करणाऱ्यांवर कठोर नियम आणि कायदे असतानाही ते धाब्यावर बसवून पर्यावरणाची हानी केली जात असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. यामुळे परिसरातील प्रदूषणही वाढत आहे. पर्यावरण संरक्षण कायदा, महाराष्ट्र वन कायदा आणि किनारी नियमन क्षेत्र नियमानुसार खारफुटी ही संरक्षित आणि संवेदनशील वनसंपदा आहे. उच्च न्यायालयानेही खारफुटीच्या संरक्षणाचे आदेश दिले आहेत. तसेच डेब्रिज सरकारच्या जागेत टाकणे हे सुद्धा गुन्हा आहे. असे असतानाही प्रशासकीय यंत्रणांचे या गंभीर प्रकाराकडे दुर्लक्ष होत असल्याने नागरिकांमध्ये नाराजी आहे. dhutum परिसरात अशाच प्रकारे डेब्रिज भराव करून पार्किंग यार्ड, दुकाने, गॅरेज, ढाबा टाकण्यात आले आहेत. परंतु प्रशासनाकडून तोडक कारवाई आणि या ठिकाणी पुन्हा अतिक्रमण होणार नाही याबाबत कोणतीही कार्यवाही होत नसल्याने या ठिकाणी मँग्रोव्हवर डेब्रिजचा भराव करण्यामध्ये वाढ होत आहे. यापूर्वी उरण शहरातही अशाच प्रकारे खारफुटीवर भराव टाकून डम्पिंग ग्राउंड बनवण्यात आले होते. त्यावेळी ग्रामस्थांच्या तक्रारीनंतर उरणच्या तहसीलदारांनी तात्काळ कारवाई करत नगरपालिकेला तो कचरा उचलण्याचे आदेश दिले होते. अशाच प्रकारे dhutum येथील अवैध डेब्रिज टाकणाऱ्याला हा डेब्रिज इथून हटवण्याचे आदेश द्यावे. उरण नागरिकांनी रायगडचे जिल्हाधिकारी किशन जावळे यांच्याकडे मागणी केली आहे की dhutum येथील I O T L petrol pump आणि सीबर्ड सी एफ एसच्या मधील खारफुटीवर टाकलेला हा राडा रोड तातडीने हटवण्यात यावा आणि या अवैध अतिक्रमणात सहभागी असलेल्यांवर कठोर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. हा विषय केवळ स्थानिक नसून पर्यावरणाच्या दृष्टीने अत्यंत गंभीर असल्याने यावर तात्काळ लक्ष देणे आवश्यक आहे, अन्यथा नैसर्गिक संपदा धोक्यात येऊ शकते. Nirbhid Shodhसाठी सुयोग गायकवाड, उरण.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh लाईव्ह चॅनल आणि दाबा बेल आयकन.